कागल नगरपरिषदेचा स्वर्गीय YD Mane जलतरण तलाव तब्बल 4 वर्षानंतर नागरिकांना पोहण्यासाठी आजपासून खुला करण्यात आला. गेल्या 4 वर्षापासून बंद असलेल्या या तलावाचं नगरोत्थान योजनेतून नूतनीकरण करण्यात आलंय. ऑलिम्पिकच्या धर्तीवर उभारण्यात आलेल्या तलावाचा लाभ जलतरणपटू आणि नवीन पोहण्यास शिकणाऱ्यांना होणार आहे. corona संक्रमणाच्या काळात कागल नगरपरिषदेच्या स्वर्गीय YD Mane अण्णा जलतरण तलाव बंद ठेवण्यात आला होता. त्यानंतर या तलावाची मोठी दुरवस्था झाली होती. त्यामुळे गेली 4 वर्ष हा तलाव बंदच होता. तलावाच्या दुरुस्तीसाठी मोठा खर्च येणार असल्यानं तलावाच्या नूतनीकरणाचं काम रखडलं होतं. मात्र गेल्या वर्षी तलावाच्या नूतनीकरणासाठी नगरोत्थान योजनेतून निधी मंजूर करण्यात आला. त्यानंतर नगरपालिका प्रशासनानं तलावाच्या नूतनीकरणाचं काम नुकतंच पूर्ण केलंय. जलतरणपटूंना सराव करता यावा यासाठी तलावाच्या दोन्ही बाजूला 12 जम्पिंग ब्लॉक बसवण्यात आलेत. तलावाची डागडुजी करण्यात आली असून स्नानगृह आणि स्वच्छतागृहाची दुरुस्ती करण्यात आली आहे. तसंच तलावातील पाण्याच्या शुद्धीकरणासाठी अद्ययावत 2 फिल्टरही बसवले आहेत. जलतरण तलावाच्या इमारतीची दुरुस्ती आणि रंगरंगोटीही करण्यात आली आहे. तलावावर स्वतंत्र तज्ज्ञ प्रशिक्षक आणि जीवरक्षकांची नेमणूक करण्यात आली आहे. सकाळी 6 ते 10 आणि 2 ते 5:30 या वेळेत हा जलतरण तलाव सुरू राहणार आहे. जलतरणासाठी 50 रुपये प्रवेश शुल्क आकारण्यात येणार आहे.